वळूया पुढील बातमीकडे. कल्याण पश्चिमेतील शारदा मंदिर हायस्कूल आणि लाल चौकी आग्रा रोड कल्याण येथे शाळेच्या प्रांगणात प्रदूषणमुक्त होळी साजरी केली गेली. यावेळेस विद्यार्थ्यांना होळीचं महत्त्व, सणांचं महत्त्व तसंच निसर्गाचं महत्त्व, नैसर्गिक रंगाचा उपयोग आणि प्रतिज्ञा दिली गेली. येथील संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूया.
रंगांचा सण म्हणजे होळी आणि हा सण उत्साहात साजरा करण्याची परंपरा आपल्या देशात आहे आणि ही परंपरा जपण्याचं काम कल्याणच्या शारदा संस्था मंदिरात या शाळेमध्ये होत आहे. आपण पाहू शकता की ही जी मंडळी आहेत, इथे पालक आहेत, शिक्षक आहेत, त्यानंतर विद्यार्थी सुद्धा आहेत. वेगळ्या पद्धतीने आज त्यांनी हे केलेलं आहे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे सर्व इथं जमलेले आहेत आणि एक उत्साह त्यांनी साजरा केलेला आहे. मी जाणार प्रथम मुख्याध्यापकांकडे की कशा प्रकारची होळी त्यांनी साजरी केलेली आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारचा उत्सव केलेला आहे?
आज खूप आनंददायी असं वातावरण माझ्या शाळेमध्ये आहे. आज आम्ही नैसर्गिक रंगांचा वापर, निसर्गाला अनुकूल अशा प्रकारची होळी आणि सध्या जो ट्रेंड आलेला आहे की प्लॅस्टिक आणि रासायनिक रंगांचा, तो टाळून आपल्याला कशी होळी साजरी करता येईल असा एक चांगला संदेश महाराष्ट्राला आणि देशाला देण्याचं काम आज आम्ही केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंग बनवलेत, त्या रंगांची अनुभूती घेतलेली आहे आणि इथेच उपलब्ध असणाऱ्या जेवढे जे काही म्हणजे इथे पालापाचोळा होता त्याच्या साहाय्याने आम्ही होळी पेटवलेली आहे. म्हणजे वृक्षतोड करू नये, नैसर्गिक रंगांचा वापर करावा, रासायनिक रंग वापरू नये, पाण्याचा अपव्यय टाळावा, हा अत्यंत मौलिक आणि मोठा संदेश देण्याचं काम त्या त्या पद्धतीने आमच्या आज होळीने केलेलं आहे आणि खूप आनंदी आहोत आम्ही. माझी मुलं आनंदित आहेत, माझे शिक्षक आनंदित.
आपल्याला कधीही म्हणजे प्लॅस्टिकच्या याचा वापर नाही करायला पाहिजे गोष्टींचा आणि रंग आपल्याला विचार करून फेकले पाहिजेत एक दुसऱ्यांवर, कारण की ते रंग आपल्या डोळ्यांवर लागले तर डोळ्यांना इजा होऊ शकते आणि त्या इजेमुळे मोठी समस्या निर्माण होऊ शकते.
पर्यावरणपूरक अशी होळी केलेली साजरी केलेली आहे आणि समाजात ते संदेशसुद्धा तसा पोहोचवणार आहेत, जेणेकरून समाजात जागृती व्हावी आणि निसर्गाचं रक्षण व्हावं, असाच एकंदरीत पर्याय इथे शाळेने निवडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय शिंदेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News.